कल्याणमधून श्रीकांत शिंदे महायुतीचे उमेदवार, देवेंद्र फडणवीसांकडून उमेदवारी घोषित. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले होते. याच पार्श्वभूमीवर आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. नागपूरमध्ये माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. तसेच यापुढे फडणवीस म्हणाले की पूर्ण ताकदीनं मागच्या वेळेपेक्षा जास्त मतांनी श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून आम्ही सगळ्या ठिकाणी निवडून आणू, असं फडणवीस म्हणाले आहेत.
श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.